एसटीच्या भाववाढी विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज कणकवली बस स्थानकात जोरदार घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाकडे प्रवाशांच्या व जनतेच्या भावना कळवा, अन्यथा यापुढे यापेक्षाही मोठे आंदोलन करू, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्यासहित शिवसेना नेत्यांनी दिला. यावेळी विभागीय वाहतूक अधीक्षक निलेश लाड यांच्याशी चर्चा करताना प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. कणकवली बस स्थानकातील स्वच्छतागृह अस्वच्छ झाले असून त्याची तातडीने स्वच्छता करा, यासह अन्य प्रमुख मागण्या देखील करण्यात आल्या. यावेळी या आंदोलनातील मागण्या वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्याची ग्वाही लाड यांनी दिली. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज कणकवली बस स्थानकासमोर बस स्थानकामधून बाहेर जाणाऱ्या एसटी रोखून दरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी एसटीमध्ये बसलेल्या प्रवाशांना याचा त्रास होऊ नये याकरता प्रवाशांना पाण्याच्या बॉटल देखील वाटण्यात आल्या. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन करताना अनेक प्रश्न उपस्थित केले. जर प्रवाशांना सुविधा मिळत नसतील व बस स्थानकामध्ये सोयीसुविधा उपलब्ध नसतील, स्वच्छतागृह चांगले नसेल तर भाडेवाढीचे कारण काय? भाडेवाढीच्या नावाखाली महायुती सरकार व जनतेला प्रवाशांना वेठीस धरत असून या सरकारचा निषेध करत असल्याचेही यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. या आंदोलनादरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाप्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तात्या निकम, युवासेना विभाग प्रमुख किरण वर्दम, सचिन सावंत, वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, राजू राठोड, तेजस राणे, आदित्य सापळे, सचिन सावंत, प्रमोद सावंत, प्रसाद अंधारी यांच्यासहित वाहतूक निरीक्षक प्रदीप परब, आगार व्यवस्थापक अजय गायकवाड आदी उपस्थित होते.
14.95 भाववाढ केलेली आहे.
14.95% भाववाढ करण्यात
म्हणजे काय करायचं आता?
आली.
काय करायचं? तुमची पगारवाढ झाली,
15% वाढली का?
भाडे वाढ झाली, मग याचं भुर्दंड कोणासाठी?
भाडे वाढले.
या जनते, सर्वसामान्य.
जी गरीब माणसा एसटी मधला प्रवेश करतोय.
ही जनतेची मूलभूत गरजा दे, मूलभूत गरजा सरकारने व्यवस्थितरित्या देऊ गये. जसा तुमका पगार देण्यासाठी शासन सबसिडी देता ह्या करता, तसा लोकांका सेवा मिळण्यासाठी शासनाने जबाबदारी घेऊ गई, जबाबदारी शासनाची आहे.
तुम्ही शासनाकडे कळवा आणि दुसरं ह्या अनुषंगाने डीसीना सांगा, बाकीच्या गाड्या ग्रामीण भागातल्या ज्या आहेत तुम्ही 15% भाडेवाढ केली आहे, गाड्या रेग्युलर ठेवा. एका गावातनं जाऊन मग दुसऱ्या गावात ही भानगड बंद करा आणि आमच्या जिल्ह्याला नवीन गाड्या द्या. हे जे काय हे करताय ना ते थांबवा आणि डीसीकडनं वेळ घ्या आणि 2 दिवसात आम्हाला त्यांना वेळ द्यायला सांगा. आम्हाला नवीन गाड्या आणि हे जे काय गावातलं टाईम टेबल जे बिघडलेलं आहे, भाडेवाढ करून लोकांना चांगली सेवा तुम्ही देत नाही आहे. आज ग्रामीण भागातल्या गाड्या उसरा जात आहेत. कॉलेज विलेजची मुलं जी आहेत त्यांनासुद्धा 2-2 तास उसरा जावं लागतं आहे, त्यांचा अभ्यास त्या ठिकाणी चुकतो आहे. पूर्णपणे जिल्ह्यातल्या शालेय फेऱ्या आणि इतर फेऱ्यातल्या रेग्युलर पाहिजे. एका गावात जाते वेळी गाडी वाया वाया करता लोकांना इथे उतरतं तिथे उतरतं, ते थांबा, नवीन गाड्या पाहिजे. आणि डीसीना आमच्या जिल्हा प्रमुखांचा निरोप सांगा, 2 दिवसात आम्हाला स्वतः कळवा आणि बोलवा तिथे आम्हाला नवीन गाड्या किती मिळून देणार ते विचारा.
पहिली साहेब आमची मागणी आहे भाववाढ जी आहे ती रद्द करा आणि
आणि भाववाढ तात्काळ रद्द करा तुम्ही,
काय रद्द करा, आता मोठं आम्ही आंदोलन करणार, ह्याच्यापेक्षाही मोठा.
भाववाढ रद्द करा आणि चांगली सेवा लोकांना द्या, नव्या गाड्या द्या, नव्या गाड्या द्या.
चांगली सेवा द्या, चालवायच्या म्हणून गाड्या चालू नका तुम्ही.
आता 6 रुपये वाढून घेतले ना, 36 केले ना, मग या मोडक्या तुटक्या गाडीतल्या लोकांनी का जायचं?
अस्वच्छता कशाला?
गाडी स्वच्छ अस्वच्छता कसं जायचं?
आणि तुमच्या इथले असलेली शौचालय जाऊन बघा काय परिस्थिती आहे, ते काम दिलं नाही कोणाला तुम्ही
तुमच्या याच्यावरती अस्वच्छता कशाला? शौचालय कसं आहे काय?
जनतेक सेवा नाही,
साफसफाईचा, काय सेवा आहे मला
ते
जनतेची लूट होता.
सांगा. वास कसा येतोय बघा.
फक्त भाववाढ, सेवा कुठे आहे?
फक्त भाववाढ, त्याच्या भाववाढ करता तर दर्जेदार सेवा द्या ना तुम्ही.
पुरा महाराष्ट्र कर्जबाजारी आता अजून भाव वाढ न करता कर्जबाजारी काय आला असता, डोंगर कोसळला असता.
आणि सेवा सुरळीत करा ग्रामीण भागातल्या गाड्या आणि नवीन गाड्या पाहिजे या जिल्ह्याला.
सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या शासनाचा शिवसेना उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय,
अरे दरवाढ थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
दरवाढ, दरवाढ.
धिक्कार असो, धिक्कार असो.
निवेदन द्या, निवेदन द्या,
हा
हे निवेदन कोणाकडे?
ते निवेदन.
निवेदन आण रे.
सगळ्यांनी
उत्तम, उत्तम, ए उत्तम तात्या.
शिवसेना.
तातडीने करा ना, तर ह्याच्यापेक्षा आंदोलन मोठं आम्ही करणार.
हो, हे कुठे इकडे
राज्य सरकारने जो 24 जानेवारीपासून निर्णय घेतला एसटी दर भाडेवाढीचा, या विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण sindhudurg जिल्हा आणि महाराष्ट्र करत आहोत. खरं तर जनतेला प्रवासी सेवा उलट चांगली देण्याची गरज आहे. या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, मोडकळी झालेल्या आहेत आणि या गाड्यांमधनंच आपली सर्वसामान्य या जिल्ह्यातली जनता या एसटी मधनं त्या ठिकाणी प्रवास करते. पण त्या सेवेमध्ये मात्र बदल झालेला नाही. त्यांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्र सरकारकडनं झाला नाही. पण या गोरगरीब जनतेला मध्ये 15% भाडेवाढ करून आज जर समजा तराळ्याला जायचं असेल तर 24 जानेवारी पूर्वी 30 रुपये दर होता, आता तराळ्याला जायचं असेल तर 36 रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका माणसाला 6 रुपयाची वाढ ही कणकवली ते तराळा या अंतरापर्यंत झालेली आहे. म्हणजे संपूर्ण जी भाववाढ आहे ही 15% झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही या सगळ्याचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि शासनाने आज याचा निर्णय फेर निर्णय करावा, याचा विचार करावा आणि हा निर्णय त्या ठिकाणी मागे घ्यावा, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि ही भाववाढ त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी अशा प्रकारची भूमिका शिवसेनेची आहे.
फक्त करून या ठिकाणी उत्पन्न मिळवणं एवढाच कार्यक्रम आज या महायुती सरकारचा राहिलेला आहे. आज असलेल्या ग्रामीण भागातली एसटीची सेवा कोलमडलेली आहे. शालेय फेऱ्या त्या ठिकाणी दिरंगाई होत्या आहे, व्हाया करून त्या ठिकाणी गाड्या चालवल्या जात आहेत. म्हणून आज त्यांचे DTO लाड या ठिकाणी आले होते. या संदर्भात DTO मार्फत DCना त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे की येणाऱ्या 4 दिवसामध्ये DCने या संदर्भात बैठक घ्यावी आणि जिल्ह्यातली असलेली STची सेवा त्यांनी सुरळीत करावी आणि असलेली भाडेवाढ जी करताय ही भाडेवाढ एक तर कमी करा किंवा भाडेवाढ कमी करा आणि त्याचबरोबर STचा असलेला जो सेवा जो आहे हा सेवेचा दर्जा त्यांनी सुधारावा अशा मागण्या आज आम्ही DCजवळ केलेल्या आहे. येणाऱ्या काही दिवसात त्यांची बैठक होईल आणि ज्या ज्या सेवा या ठिकाणी दीर्घाईने गाड्या चालत आहेत, कॉलेज फेऱ्या उशिराने चालत आहेत आणि गावामध्ये थेट गाड्या जात नाही आहेत, या संदर्भात DCची चर्चा करू, अन्यथा याच्याहीपेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी शिवसेनेतर्फे उभारलं जाईल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.